मुंबईमध्ये आंदोलक सध्या ठाम आहेत आणि त्यामुळे मुंबईकर मात्र जाम झालेले आहे. सरकारच्या आरक्षण उपसमितीची आता बैठक सुरू आहे आणि रॉयलस्टोन बंगल्यावर आरक्षण उपसमितीची बैठक सुरू आहे. या क्षणाची महत्त्वाची बातमी, राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक सुरू आहे. राज्य सरकारची आरक्षण उपसमितीची ही महत्त्वाची बैठक. या बैठकीकडे सर्व मराठा आंदोलकांचं लक्ष आहे. समितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक आहे. रॉयलस्टोन बंगल्यावर बैठक सुरू झाली आहे. काही सदस्य प्रत्यक्ष आणि काही सदस्य ऑनलाईन या माध्यमातून बैठकीला हजर आहेत. आणि या संदर्भात आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्याबरोबर जोडले गेले. तर ओम, ही महत्त्वाची बैठक आहे. खरं तर सगळे मराठा आंदोलक या बैठकीकडे लक्ष लावून आहेत. आरक्षण उपसमितीची बैठक सुरू झाल्याचं कळतंय. काय नेमके तपशील आहेत?
बरोबर अनुपमा, खरं तर आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांच्या रॉयल स्टोन बंगल्यावरती मी सध्या आहे आणि याच बंगल्यामध्ये काही मिनिटांमध्ये या बैठकीला सुरुवात होईल. वरकरणी सध्या समितीचे अध्यक्ष विखे पाटील हे स्वतः उपस्थित आहेत. त्यासोबतच समितीचे सदस्य असलेले मंत्री गिरीश महाजन, दादा भुसे, मकरंद पाटील, माणिकराव कोकाटे आणि महस सहकार मंत्री बाबासाहेब पाटील अशी काही मंत्रिमंडळातली सदस्य जे उपसमितीचे सदस्य आहेत ते सुद्धा या ठिकाणी दाखल झालेत. उर्वरित काही जे मंत्री आहेत ते ऑनलाईन माध्यमातून बैठकीला उपस्थित राहतील. इतर काही मंत्री मुंबईमध्ये नाही आहेत, ते ऑनलाईन माध्यमातून या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. त्यासोबतच सत्ताधारी पक्षातले दोन आमदार, भाजप आमदार सुरेश धस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार प्रकाश सोळंके हे दोघे सुद्धा या या रॉयल स्टोनवरती सध्या आलेले आहेत. ते समितीच्या उपसद उपसमितीचे सदस्य आहेत, त्यांची भेट घेणार आहेत आणि या समितीच्या समोर ते जी काही आपली कालची आंदोलनकर्त्यांची भूमिका आहे, भावना आहे ती समजावून सांगणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आज आरक्षणाच्या आंदोलनाचा हा दुसरा दिवस आहे. सलग दुसऱ्या दिवशी सुद्धा मुख्यालयासमोर, महापालिकेच्या मुख्यालयासमोरचा जो काही भाग आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणात डिस्टर्बन्स क्रिएट झालेला आहे. ट्रॅफिकची समस्या असेल किंवा आंदोलनकर्त्यांकडनं त्या भागामध्ये कुठेतरी एक गर्दी जी आहे ती त्या ठिकाणी जमा झाल्यामुळे कुठेतरी वाहतूक व्यवस्थेवरती सुद्धा खूप मोठा परिणाम झाला आहे. ट्रॅफिक जाम बघायला मिळतोय. एकंदर जनजीवन विस्कळीत होण्याच्या दृष्टिकोनातून अनेक गोष्टी घडायला आता सुरुवात झाली आहे. त्यामुळे पोलिसांकडनं या संदर्भात आता सुमोटो काही कारवाई केली जाते का किंवा पोलिसांकडनं या आंदोलनकर्त्यांना तिथून बाहेर काढण्यासाठी काही प्रयत्न केले जातात का हे पाहिलं जाते. यातला सगळ्यात महत्त्वाचा दुसरा मुद्दा म्हणजे आता आरक्षण उपसमितीची ही दुसरी बैठक आहे. यापूर्वी कॅबिनेटच्या दिवशी दोन दिवसांपूर्वी मंगळवारी बैठक झाली होती आणि या बैठकीमध्ये सुद्धा एकंदर या सगळ्या आंदोलनाच्या संदर्भात चर्चा झाली. आज दुसरा दिवस आहे, दुसरी बैठक आहे, त्यामुळे या बैठकीमध्ये नेमकं काय सार निघतंय निघतंय खरं तर सरकारचं एक शिष्टमंडळ आंदोलनकर्त्यांची भेट घेईल असं देखील बोललं जातंय, परंतु दुसरा दिवस आला तरी सुद्धा अद्यापही आंदोलनकर्त्यांच्या संदर्भात शासनाकडनं अधिकृतपणे कुठलीही भेट किंवा दखल घेतली गेलेली नाही हे देखील तितकं स्पष्ट आहे. त्यामुळे सरकार आंदोलनकर्त्यांच्या संदर्भात नेमकी काय भूमिका घेते, सरकार आंदोलनकर्त्यांची दखल घेणार का, दखल घेऊन त्यांची आंदोलनस्थळी जाऊन सरकारचं शिष्टमंडळ भेट घेणार का आणि या भेटीच्या माध्यमातून, या बैठकीच्या माध्यमातून चर्चेच्या माध्यमातून कुठला तोडगा निघणार का हे देखील पाहावं लागणार आहे. शेवटचा मुद्दा, मनोज जरांगे यांनी आज चर्चेत आज सकाळी स्पष्ट केलं ते म्हणजे कुठलीही चर्चा नाही तर थेट अंमलबजावणी आम्हाला हवी आहे. अंमलबजावणी झाली, आरक्षण मिळालं तेव्हाच हे आंदोलन संपेल. त्यामुळे आमरण उपोषणाचा एल्गार करून जरांगे पाटील मुंबईत आलेत, त्यावर आता सरकार नेमकं काय भूमिका घेते? आरक्षण उपसमितीला जितके मंत्रिमंडळाला अधिकार आहेत तेवढेच अधिकार उपसमितीला सुद्धा देण्यात आलेत. त्यामुळे आरक्षण उपसमिती या संदर्भात काय निर्णय घेते आणि सरकारकडनं या संदर्भात काय भूमिका घेतली जाते हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि त्यावरच मुंबईकरांचं जनजीवन कशा पद्धतीनं यापुढे राहील हे देखील अवलंबून आहे. कारण आंदोलनकर्त्यांकडनं सातत्यानं बीएमसीचा जो भाग आहे, जिथे सगळ्यात महत्त्वाचा चौक म्हणून ओळखला जातो, जिथे चर्चगेटला जायला रस्ता आहे, फोर्टकडे जायला रस्ता आहे, फ्रीवेवरनं जी वाहतूक येते ती देखील तिथेच येते आणि टाऊन भागातून दक्षिण मुंबईकडे येण्यासाठी जो रस्ता आहे तो सर्व हे सर्व महत्त्वाचे रस्ते बीएमसीच्या चौकात येतात. त्यामुळे या भागात जर ट्रॅफिक झालं तर निश्चितच त्याचा खूप मोठा फटका मुंबईकरांना बसू शकतो. त्यामुळे आरक्षण उपसमितीच्या बैठकीत नेमकी काय चर्चा होते, आरक्षणाच्या संदर्भात नेमका निर्णय काही होतोय का हे देखील पाहणं खूप महत्त्वाचं असेल.
निश्चितच ओम, या सर्व बैठकीवर त्यामधल्या घडामोडींवर जरूर लक्ष ठेवून राहा. वेळोवेळी तुमच्याकडून अपडेट जाणून घेत राहू. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तेव्हा हे आरक्षणासाठी नेमलेल्या उपसमितीची आता बैठक सुरू झालेली आहे आणि काही मंत्रीगण यामध्ये ऑनलाईन सुद्धा उपस्थित आहेत. त्यामुळे आता या उपसमितीच्या बैठकीमध्ये मराठा आरक्षणासंदर्भात आणि मुंबईमध्ये जे सध्या मराठ्यांचं आंदोलन चालू आहे त्या संदर्भात काय नेमकं या बैठकीत होत आहे ते आपल्याला पाहायचं आहे. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. ओम, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहिती.
Zee चोवीस तास.